खासदार छत्रपती श्री उदयनराजे भोसले महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत आज कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री महेश शिंदे यांच्या प्रचारार्थ पै श्री सचिन शेलार मित्र समूह आयोजित भव्य युवा मेळावा आज कोरेगाव येथे संपन्न झाला. यावेळी सातारा जिल्हा विधानसभा महायुती संयोजक श्री सुनील काटकर, माजी जिल्हा परिषद सदस्य श्री संदीप शिंदे, श्री काका धुमाळ, जिल्हा बँकेचे संचालक श्री सुनील खत्री, माजी नगरसेवक कोरेगाव नगरपालिका श्री जयवंत पवार, प्रदेश उपाध्यक्ष भाजपा युवा मोर्चा श्री संग्राम बर्गे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य उद्योग आघाडी श्री बाळासाहेब खरात, श्री अमोल तांगडे यांच्यासह पै सचिन शेलार मित्रपरिवार समूहाचे सर्व उपस्थित युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी. Satyavijay News चॅनल संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लग्न असो, रिसेप्शन असो किंवा असो बर्थडे पार्टी, सर्व प्रकारच्या कार्यक्रमांसाठी सज्ज आहे श्री बालाजी मंगल कार्यालय. दोन प्रशस्त हॉल, 15 बाय 35 चे स्टेज, एंट्री कमान, स्पीकर, वधूवर रूम, स्वागत झोपडी, दोन बफे स्टॉल, 500 खुर्च्या, 500 ते 1000 माणसांच्या जेवणासाठी भांडी, वधूवर sofa, stage mat, VIP sofa. त्याशिवाय डेकोरेशनचीही चिंता नको, कारण तेही इथे करून दिलं जातं. तेव्हा सर्व प्रकारच्या कार्यक्रमांसाठी आजच संपर्क साधा श्री बालाजी मंगल कार्यालय, प्लॉट नंबर D 45/1/1, MIDC road, Laxminarayan talkies समोर, सोलापूर. प्रोप्रायटर महेश सोमा. संपर्क 90211 42299 आणि 84110 70700.